हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आताच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, खूप डोकं दुखतंय, खूप म्हणजे नाही का त्रास होतोय डोळ्याला वगैरे. कारण माझं स्वप्न होतं की मी काहीतरी जीवनामध्ये करावं, ते कदाचित पूर्ण होणार नाही. अर्धे स्वप्न तर पूर्ण पाण्यात गेलेत, पण इथून पुढं राहिलेले पण कदाचित होणार नाही असं वाटतंय मला. कारण माझ्या एवढा प्रयत्न, माझ्या एवढी जिद्द आणि माझ्या एवढी हट्टी पोरगी, जिद्दी पोरगी कुणीच नसणार आहे, जी मी आहे. आता म्हणू नका हे नाटक करते, उगं काहीतरी व्हिडिओसाठी करते, काही नाही आहे. काल माझं पेमेंट आलं, मला वाटलं पण नव्हतं माझं पेमेंट येईल, कारण माझ्या खातं दुसऱ्याच्याच ह्याला जोडलेलं आहे. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, माझं बँक अकाऊंट दुसऱ्याच्या खात्यावर माझे पैसे आलेले आहेत. तर त्यांनी मला ट्रान्सफर केले, त्याच्यातले काय त्यांची फीस होती ती घेतली आणि मला पाठवले. तर मी खूप स्वप्न बघितले होते लग्नाच्या आधी, लग्नानंतर मला चांगला नवरा भेटावा, माझ्या पूर्ण अपेक्षा इच्छा पूर्ण व्हाव्या असं मला वाटत होतं. पण सगळे स्वप्न पाण्यात गेलेत माझे. मला ना ॲक्टर व्हायचं होतं, खूप मोठे ॲक्टर. पण आईवडिलांना काही परिस्थितीमुळं मला शाळा शिकवली नाही, माझं लग्न करून टाकलं. मला तसले लोक भेटले नालायक, त्यामुळं इथून तिथून जीवनाची बरबादी झाली. प्लस आत्ताच्या जमान्यात सुशिक्षित मुलं, सुशिक्षित लेडीज, सुशिक्षित सारी जमाना, तुरळीत लोक कुठंतरी अडाणी भेटतात. हे बघा, असं उन्हाला बसले, सावलीत बसले की मला थंडी वाजून येईल, असं वाटतंय तब्येत खराब होणार आहे माझी. एक तर खरं तर मी पेमेंटचा व्हिडिओ टाकणार बी नव्हते, कारण काही लोकांना माझं देखवाना झालं आहे. मला घाण घाण बोलतेत, घाण घाण कमेंट टाकतेत, नाक डोळे मोडतेत, नाचती, व्हिडिओ बनवते, खूप काय खूप काय वाटते. ह्या गोष्टीचा कुणालाच आनंद झालेला नाही आहे की मला पेमेंट भेटलं पहिलं, एवढं म्हणजे स्ट्रगल करून भेटलं. आणि माझ्यासाठी काहीच खुशीचा दिवस नाही येतो, कारण मी 2 वर्ष झाले व्हिडिओ बनवते, 2 वर्षाची कमाई तेवढी नसती आणि यूट्यूबला आपला उदरनिर्वाह होईल एवढं पेमेंट येत नसते. माझे सबस्क्राईब काहीच नाही येत. पण कसं आहे, कुठंतरी म्हणायचं आपली अडचण भागली, सध्या काही पैसे नव्हते, ती अडचण भागली असं समजते मी. मला तर काही लोकांनी सांगितलं होतं की व्हिडिओ बी बनवू नको पेमेंटचा, पण मी बनवला, कारण माझ्या मनात कुठली गोष्ट सपादत नाही, राहत नाही, त्यामुळं मी बनवला.
तर पहिल्यापासून मी खूप मोठे मोठे स्वप्न बघितले. माणसं म्हणते स्वप्न बघा, स्वप्न बघितल्यानं ते कधी कधी आपण पूर्ण पण करू शकतो, पण तसं होत नाही. स्वप्न बघून स्वप्न पूर्ण पाण्यात जाते, एवढं मात्र मला नक्की शिकायला भेटलं. तर तसंच मी आता स्वप्न बघितलं होतं सोशल मीडियाच्या माध्यमातून मी काहीतरी करल, पण नाही करू शकत मी. मी तर डेली ब्लॉग बनवणारच आहे, पण काही लोक असे भेटले होते मला. मी तुम्हाला सांगितलं होतं की मी वेब सिरीज चालू करणार आहे, मी त्याच्यात काम करणार आहे, मी अल्बम सॉन्ग बनवणार आहे. पण लोकांना पुढं चाललेलं बघवत नाही, देखवत नाही. आले काही लोक माझ्या अशा आयुष्यात, त्यांनी फक्त आशा दाखवली आणि परत त्यांचं काही उत्तरही नाही आणि काही रिप्लाय पण नाही. ठीक आहे, असो, काही प्रॉब्लेम नाही. मी त्यांना कधीच वाईट म्हणणार नाही, कधीच. आणि मला वाईट म्हणायचं पण नाही आहे. का म्हणायचं नाही? कारण मी त्यांच्या अपेक्षावर बसलेच नव्हते. हां, पण माझ्याकडनं एक चूक झाली की त्यांनी हो सगळं आमचं ठरलं होतं, बोलणं वगैरे झालं होतं. त्यामुळं मला वाटलं आता आपलं फायनली ठरलं आहे. त्यामुळं मी तुम्हाला म्हणलं की बुवा मी वेबसिरीजमध्येही काम करणार आहे, पण ते माझं पूर्णपणे कॅन्सल झालं आहे असं वाटतं आहे मला. कारण शूट करायला, सगळा खर्च करायला माझी ताकद नाही. ते म्हणले होते ॲक्च्युली करतो, पण सगळे फक्त करतो आणि केलं ह्या दोन शब्दाला खूप मोठा डिफेंड आहे, फरक आहे. तशाच गोष्टी आहेत. आणि मला ना काही लोक माझे खूप दुश्मन आहेत. काहीतरी करून दाखवायचं होतं आणि मी एखादी गोष्ट जर धरली तर मी ती करूनच दाखवते, ही तर पक्क माहिती मला. फारच ऊन लागते बापरे, सावलीत बसावलं तर थंडी वाजायला लागली. तर माझं नाचणं, माझं व्हिडिओ बनवणं सगळ्यांना खटकत आहे आणि अजून बी खटकते. कुणीच खुश नाहीत माझ्या घरातले माणसं, कुणीच. पण मी खुश झालते का की यार म्हणलं आपण एक छोटं स्वप्न बघितलं होतं, ते आज आपण खरोखर साकार केलं छोटं. आणि जर त्याच्या पुढचं स्वप्न बघितलं ना तर ते मला वाटत नाही कधी मी सक्सेस होईल आणि माझे स्वप्न पूर्ण होतील. पण एवढ्यावरनं आपले स्वप्न पूर्ण झाले हे मला वाटत नाही. कारण का, मला काहीच माहीत नव्हतं यूट्यूब करून किती पेमेंट येत असते, यूट्यूब कशा पद्धतीनं पेमेंट देत असते किंवा काय असते. मी असं समजून बसले की यूट्यूबमध्ये खूप कमाई असते, पण हा सगळा आपला गैरसमज आहे. ह्याच्यात फक्त टॅलेंट, ज्याच्यामध्ये टॅलेंट आहे ना तोच माणूस कमवू शकतो. कुणाचंही काम नाही आहे चांगला पैसा कमवायचा यूट्यूबवर. खूप कठीण गोष्ट आहे. जसं आपण रानात कष्ट करतो, कदाचित रानात कष्ट करून पण आपण त्याच्यापेक्षा दुप्पट कमवू, पण ह्या गोष्टीला खूप मेहनत आणि खूप वेळ वाया जातो आहे, हे तर मला शिकायला भेटलं आहे. स्पष्ट सांगते. तरी पण मला नाद लागला व्हिडिओचा, त्यामुळे मी व्हिडिओ बनवायचे बंद केले नाही, चालू ठेवले. कधी कधी वाटतंय सगळं काही बंद करून टाकावं, पण वाटतं यार आपण हे काम धरलं आहे. आशा कधीतरी आपला फायदा होईल, कुठंतरी अडचणीत उपयोगी येणार. तसंच झालं. अडचणीतच हे थोडे बहुत काय जे आले असतील 5-10 रुपये, ते माझ्या अडचणीतच उपयोगीला आले. बाकी कशाला येणार नाही. मी लई ह्याच्यातनं श्रीमंत होईन मला कधीच वाटणार नाही, वाटतही नाही. माझा प्रयत्न करत राहिले, मी प्रयत्न सोडला नाही, पण मी अजून यशस्वी झाले नाही. यशस्वी तेव्हा होईन जेव्हा माझा इन्कम चांगला असेल. इन्कम चांगला व्हायला व्हायरल व्हावं लागते आणि व्हायरल झाल्याशिवाय पैसा येत नाही. मला छोटी मोठी नोकरी असती तर मी हे व्हिडिओ व्हिडिओ काढले बी नसते, इज्जतीनं खाल्लं असतं. पण आज मला नुसतं नाही नाही ते लोक बोलतात, नाही नाही ते तेवढं सहन करायचे. नवरा तर कधीच आयुष्यात नांदवत बी नाही आणि त्याला नांदवायचं बी नाही. फोन लावून बघितला, सगळं करून बघितलं, त्यानं आपला विचार क्लिअर सोडून दिलेला आहे आणि मला काही प्रॉपर्टी द्यायची हा पण विचार सोडून दिलेला आहे. त्यामुळं मी भविष्यात काही करल की नाही करल मी आधीच नाही सांगू शकत. हां, हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे काय की वेबसिरीज मी घेऊन येणार होते, पण ते सगळं कॅन्सल केलं आहे. का केलं आहे, त्या लोकांनी माझा फोनही उचलला नाही आणि मला कुठला रिप्लाय पण केला नाही. त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवायला लागले, कारण मी खरं बोलते. मला उगाच तसल्या खोट्या बाता मारायला येत नाहीत. मला खूप वाईट वाटलं, मी खूप खुश होते की नाही का आपण नवीन काहीतरी करायलो तेव्हा आपल्याला इतका आनंद होतो, तसा मला आनंद झाला होता. पण आता माझा मूड पूर्णपणे गेलेला आहे, त्यासाठी हा ब्लॉग बनवायला लागले. तर ठीक आहे, आता जे काय असेल ते माझं तकदीरच. चला, बाय.